चला तर आज श्रावण सोमवार निमित्त मस्त अशी उपवासाची खिचडी बनवतोय. तर त्यासाठी मी अगोदर चिप्स वगैरे तळून घेते. चिप्स तळण्यासाठी खरगटं तेल वगैरे वापरायचं नाही. छान असे थोडेसे चिप्स वगैरे तळून घेतले. चला तर आता खिचडी बनवण्यासाठी तव्यावरती थोडेसे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे छान असे खरपूस भाजू द्यायचे, तेव्हाच खिचडीला छान कलर येतो व चवही छान लागते. तर मी ते तव्यावरती शेंगदाणे भाजताय तोपर्यंत मी बटाटे, मिरच्या वगैरे कापून घेते. शेंगदाणे तुम्ही बघू शकता अगदी डाग पडेपर्यंत किंवा साल तडकेपर्यंत आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घ्यायचे, पण अगोदर थंड करून घ्यायचे. त्यानंतर बटाटे मी अशा पद्धतीने पातळ पातळ कापले. मिरच्या तुम्हाला कसं तिखट लागतं त्या तिखटप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या. मी 5 ते 6 इथं मिरच्या घेतल्या. तुम्ही बघू शकता शेंगदाणेसुद्धा थंड झालेत आणि अगदी सहजपणे साल निघते आणि मधून एकदम लाल सडक झालेत. आणि शेंगदाण्याचा अशा पद्धतीने बारीक मी कूट करून घेतलाय. तर चिप्स वगैरे तळले होते म्हणून जास्त तेल होतं कढाईमध्ये, आपल्याला तेवढं तेल वगैरे लागणार नाही खिचडीसाठी, म्हणून मी थोडंसं वाटीमध्ये तेल काढून घेतलं आणि पुरेसं तेल तितकं मी खिचडीसाठी टाकलं. तर त्यामध्ये हिरवी मिरची छान तळली. आपल्याला जिरे, कढीपत्ता वगैरे घालायचं नाही, कारण की श्रावण सोमवारसाठी हे काही चालत नाही. मिरची अशी छान अशी तळतीये. तर मिरची तळल्यानंतर बटाटे जे पातळ पातळ कापलेले होते ते मी यामध्ये टाकले. तुम्ही हवं तर उकडूनही बटाटे टाकू शकता, पण आमच्या घरात उकडून वगैरे आवडत नाही. बटाट्याला छान अशी 5 ते 6 मिनटं वाफवू द्यायचं. मीठसुद्धा आपल्याला थोडंसं काहीतरी चवीनुसार घालायचं. मीठसुद्धा वेगळं मी काढून घेतलं आहे. रोजच्या मिठातलं मीठ मी यामध्ये वापरत नाही आहे. तर परत कच्चे होते म्हणून 1-2 मिनिटभर वाफ दिली. तर साबुदाणासुद्धा इथे छान भिजलेला होता. तो दाण्याचा कूट साबुदाण्यामध्ये मी अगोदरच मिक्स करून ठेवला. दाण्याचं कूट साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर परत एकदा मी बटाटे चेक करून घेते की छान असे शिजलेत की नाही. थोडेफार कच्चे जरी राहिले तरी साबुदाण्यामध्ये परफेक्ट शिजल्या जातात. तर इथे माझे थोडेसे नॉर्मल कच्चे होते बटाटे. त्यानंतर मी यामध्ये साबुदाणा व दाण्याचं कूट ॲड करून छान असं एकजीव करून परफेक्ट असं परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर मला थोडंसं कोरडं वगैरे वाटत होतं, म्हणून मी 1-2 चमचे पाण्याचा शिपका मारला आणि 5 ते 6 मिनटं त्याला वाफ होऊ दिली. तर तुम्ही बघू शकता अगदी डायरेक्ट साबुदाण्याचा कलरच चेंज झाला आहे. व्हाईट होता तर लालसर असा झाला आहे, म्हणजेच आपला साबुदाणा परफेक्ट असा झालेला आहे. परत एकदा आपण साबुदाण्याला 1 ते 2 मिनटाची वाफ काढून घेऊ आणि मग साबुदाणा असा सर्व करू.
तर साबुदाणा इथं छान असा परतला गेला आहे. तर ताटलीमध्ये साबुदाणा मी घेते. साबुदाण्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची आमटी वगैरे सुद्धा करू शकतात. तर मी इथे साबुदाण्यासोबत दही घेतलं आहे. त्यानंतर थोडेसे चिप्स वगैरे सुरुवातीला तळलेले होते ते मी यामध्ये घेतले व मस्त असा साबुदाणा एन्जॉय केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा पुढचा व्हिडिओ कशावर बनवायचा. बाय.